श्री स्वामी समर्थ. अश्विन शुक्ल पंधरा सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार. अश्विन शुक्ल पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा ठीक बारा ते बारा एकोणचाळीस या एकोणचाळीस मिनिटात लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा करायची आहे. या सेवेसाठी साधी सोपी पूजेची मांडणी व्हिडिओमध्ये दाखवली आहे त्याप्रमाणे करायची आहे. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची हीच एकमेव वेळ असते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकराने आपल्या घरीच करावा. उपरोक्त वरील देवता या दिवशी पृथ्वी तलावावर आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना अमृताचा म्हणजेच दुधाचा नैवेद्य दाखवावा. उपरोक्त देवता म्हणजेच इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून एकदाच सेवा करण्याचा हा दिवस आहे. तुम्हाला स शेजारील दिलेल्या पूजेची मांडणी दिसत असेल तर या पूजेच्या मांडणीमध्ये प्रथम चौरंगावर किंवा पाटावरती पांढरं वस्त्र अंथरून त्यावर तांदूळ ठेवून एक गडवा, त्याच्यामध्ये आंब्याचा एक डहाळा, आंब्याचा जो शेंडा असतो वरचा तो कमीत कमी तीन ते पाच पानं असे ठेवायचे आहेत. तो डहाळा, आंब्याचा डहाळा म्हणजेच इंद्रदेवांचे प्रतीक. त्यानंतर चंदनाने गोल भरीव एक गोल काढायचा आहे, ते म्हणजे चंद्राचं प्रतीक. आणि दोन विड्याच्या पानांवरती दोन सुपाऱ्या ठेवायच्या आहेत, एक सुपारी लक्ष्मीची आणि एक सुपारी कुबेराची. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्र ठेवा, कुबेर यंत्र असेल तर कुबेर यंत्र ठेवू शकता. ही सेवा करत असताना तुम्हाला काही मंत्र स्तोत्र म्हणणे आवश्यक आहे. कोजागिरी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. या दिवशी तुम्ही प्रदोष काळामध्ये म्हणजे सोमवारी तुम्ही पाच नंतरनं सत्यनारायण पूजा करणे अत्यंत आवश्यक आहे. तेव्हा तुम्हाला या पौर्णिमेच्या सेवेचं फळ मिळेल. तुम्ही या या पौर्णिमेपासून सत्यनारायण पूजा सुरू करू शकता. ती वर्षभर तुम्ही पुढच्या कोजागिरी पौर्णिमेपर्यंत करायची आहे. नक्कीच तुमच्या अन्नधान्यामध्ये बरकत येईल. पौर्णिमेची रात्र म्हणजेच चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते. अश्विन शुक्ल पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमण खेळण जागरण करतात, त्याचबरोबर सेवा करतात, त्यांच्यावर देव प्रसन्न होतात. हा उत्सव अश्विन शुक्ल पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक बारा ते बारा एकोणचाळीस म्हणजे फक्त एकोणचाळीस मिनटं तुम्हाला ही सेवा करायची आहे.
भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांच्याशी यांच्याशी वर्षातून यांची वर्षातून सेवा करण्याची ही एकमेवच म्हणजे एकच दिवस ही सेवा तुम्ही करू शकता आणि वर्षभर या सेवेचं तुम्हाला नक्की फळ मिळत राहील. शक्यतो हा उत्सव आपल्या घरीच करायचा आहे. आपल्या देवघरासमोर ही सगळी पूजा मांडून तुम्ही सेवा करू शकता. देवता या दिवशी पृथ्वीतलावर आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना फक्त अन्नाचा नैवेद्य न दाखवता फक्त दुधाचा म्हणजेच अमृताचा नैवेद्य दाखवावा. हे दूध रात्री बारा ते सा बारा एकोणचाळीस मिनिटापर्यंत चंद्राच्या छायेतच ठेवायचा आहे. त्यानंतरच तो नैवेद्य आपण घरातील देवांना दाखवायचा आहे. पूजेची मांडणी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं आहे कशी पूजा करायची, तरीसुद्धा अजून एकदा मांडणी करत असताना एक पाट घ्यायचा किंवा चौरंग तुम्ही घेऊ शकता. त्याच्यावर तुम्ही कोणतंही एक वस्त्र अंथरू शकता. शक्यतो पांढरंच घ्या. लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याच्या जोडपानावर सुपारी ठेवावी. तुमच्याकडं श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्र ठेवा, परंतु जर तुम्ही जे कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मीचं प्रतीक आणि कुबेरांचं प्रतीक पूजन केलं आहे, सुपारी असू देत किंवा श्रीयंत्र असू देत, तेच तुम्ही लक्ष्मीपूजनला वापरायचं आहे. विड्याच्या जोडपानावर कुबेरांचे प्रतीक म्हणून दुसरी सुपारी ठेवावी किंवा कुबेर यंत्रसुद्धा ठेवलं तरी चालेल. पण कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही जर सुपाऱ्यांची पूजा केली तर लक्ष्मीपूजेला सुद्धा सुपाऱ्यांची पूजा करा, यंत्रांची पूजा केली तर यंत्रांची पूजा करा. तांदळाच्या राशीवर किंवा गव्हाच्या राशीवर पाण्याचा एक तांब्या किंवा गडगा, त्यात आंब्याचा डाळा इंद्राचे प्रतीक म्हणून टाकून ठेवायचा आहे. चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल काढायचा आहे. अशी मांडणी रात्री बारा वाजेपर्यंत करून ठेवावी. ठीक रात्री बारा वाजता आपल्याला सेवा करण्याची सुरुवात करायची आहे. बारा ते साडेबारा या वेळामध्ये दुधाचे भांडे चंद्रकिरणात ठेवायचं आहे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसन्न प्रसाद देतात. साडेबाराला पूजेच्या पाटासमोर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळद, कुंकू, पांढरी फुले, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करावी. दुपारीच तुळशीपत्र तोडून ठेवावे. त्यात एक तुळशीपत्र टाकावे व नैवेद्य दाखवावा व प्रार्थना म्हणावी. जोपर्यंत तुम्ही तुळशीपत्र दुधावर ठेवत नाही तोपर्यंत देव नैवेद्य ग्रहण करत नाही असं शास्त्र सांगतं. खालील मंत्र म्हणायचा आहे हात जोडून. ऋणरोगादिदारिद्र्यम अपमृत्युभय शोकमनस्तापम नाशयन्तु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तीनेच घ्यायचा आहे.
त्यानंतरनं ज्या सुपाऱ्यांची तुम्ही पूजा केली आहे त्या जपून ठेवून लक्ष्मीपूजनला वापरायच्या आहेत आणि दरवर्षी आपण त्या पूजा करायच्या आहेत. कोजागिरीच्या कोजागिरीस त्याची पूजा करायची. बारा ते साडेबारा या काळात लक्ष्मी प्राप्तीची सेवा करावी. त्यात स्तोत्र पठण करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी किंवा एक माळ तुम्ही जप करू शकता. लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, श्री कुबेर मंत्र प्रत्येकी एक माळ जप करावा. सोळा वेळा श्रीसूक्त पठण करायचं आहे. तुम्हाला श्रीसूक्त बोलता येत नसेल, काही चुका होत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सोळा वेळा श्रीसूक्ताचा व्हिडिओ भेटेल. तुम्ही तो लावून जरी ठेवला तरी तुम्हाला त्याचं नक्की फळ भेटेल. श्री व्यंकटेश स्तोत्र एक वेळा फक्त दोन मिनटं लागतात व्यंकटेश स्तोत्र म्हणायला, तो तुम्ही म्हणू शकता. गीतेचा पंधरावा अध्याय वाचावा. गीतेची अठरा नावे म्हणावीत. हा अतिशय महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. लक्ष्मी म्हणजे श्री, शोभा. लक्ष्मी म्हणजे अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्व प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रेमादी किंवा झोपाळू म्हणून प्र माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शक
शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परम परमदयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी करते अशी कल्पना आहे. या मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात की अक्काबाईचा फेरा आला आणि हा फेरा येऊ नये म्हणून ही सगळी सेवा करणे बंधनकारक आहे. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरावरून फिरते. कोण झोपले आहे, कोण जागे आहे ते ती पाहते. अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर ती रागवते, पण ते जागरण करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते असे म्हणतात. कोण जागतोय, को जागर्ती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी हे नाव पडले आहे. याच पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे किंवा नाही हे तो पाहत असतो. वारंवार तो को जागर्ती असे विचारतो, म्हणजे कोण जागा आहे. यावरून हे नाव रूढ झाले आहे. त्याची अशी अनेक कथा आहेत. त्यातली आपण एक कथा पाहणार आहोत. ती कथा अशी आहे. एका गावात एक अत्यंत गरीब माणूस राहत होता. एक दिवस त्याचे पत्नीबरोबर भांडण झाले. त्यानंतर तो माणूस पैसे मिळवण्यासाठी घराबाहेर पडला. दिवसभर उपाशीपोटीच फिरत संध्याकाळी समुद्राच्या काठाकाठाने तो एका अरण्यात आला. तेथे त्याला तीन नागकन्या दिसल्या. त्या विचार करीत होत्या, चिंतेत होत्या. त्यांना सोंगट्या खेळण्यासाठी एका चौथ्या गा गड्याची गरज होती. त्या माणसाला पाहिल्यावर त्या नागकन्यांना आनंद झाला. त्यांनी त्याला खेळायला बोलवले. दिवसभराच्या भटकंतीने तो थकला होता. नागकन्यांनी त्याला नारळाचं पाणी प्यायला दिले. त्याला बरे वाटले. त्या नागकन्यांबरोबर तोही सोंगट्या खेळायला बसला. पण का कोणास ठाऊक, खेळताना तो सारखा हसत होता. त्या दिवशी अश्विन शुद्ध पौर्णिमेची रात्र होती. सर्वत्र गार वारा सुटला होता. सगळीकडे शुभ्र असे चांदणे पसरले होते. इतक्यात अक्काबाईचा फेरा आला. लक्ष्मीदेवी आली. गरिबाला गरिबीमुळे दिवसभर उपास घडलाच होता आणि खेळामुळे जागरण चालूच होते. त्यांच्या हातून सहजपणे कोजागिरी पौर्णिमा व्रताचे पालन झाले होते. लक्ष्मी त्या गरिबांवर प्रसन्न झाली. तो गरीब खेळत जिंकू लागला. तो देखणा, उत्साही, राजबिंडा दिसू लागला.
राजकन्यांनाही त्याला अमाप संपत्ती दिली. नागकन्यांबरोबर त्याचा विवाह झाला. सर्व संपत्ती आणि नागकन्यांना घेऊन तो घरी आला. विवाहापासून तो कोजागिरीच्या व्रताचे पालन करू लागला, अशी कथा आहे. म्हणून कोजागिरी पौर्णिमा म्हणजे जागृतीचा उत्सव, वैभवाचा उत्सव, आनंदाचा उत्सव, उल्हासाचा उत्सव. या दिवशी चंद्र स्वतःच्या सोळाव्या कलेने फुललेला असतो. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने त्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अधिकाधिक जवळ असतो. संपूर्ण वर्षात त्या दिवसाचा चंद्र सर्वात मोठा वाटतो. कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र अधिक आकर्षक वाटतो. चंद्राचा प्रकाश शांत व शीतलही आहे. एवढेच नाही तर तो उपयोगी, अपकारक आहे. शेतात पडून आलेल्या शेतात पडून असलेल्या धान्याला तसेच अनेक प्रकारच्या औषधां औषधींच्या गुणांना पुष्ट करण्यात चंद्राचा फार मोठा भाग आहे. भगवान गीतेत सांगतात की.